येत एसी. माझं म्हणणं, महावितरणला तुम्ही जागा दिली तर इथल्या लोकांना इथं क- कमी दाबानी पण लाईट आहे.
हो, नाही टच
अ, काल मला
खूप खूप प्रॉब्लेम आहे साहेब हे.
हो सर, बराच प्रॉब्लेम होतो पाण्याचा,
लोक सांगत होते.
बिलकुल लोड नाही दादा शिल्लक.
आपला लाईटचा.
मीटर घ्यायचे म्हणलं दहा तर मिळत नाही.
पण अशी मागणी आली का तुमच्याकडे जागा?
मागणी आली, जागा पण आपण दिली आहे, फक्त त्यांना डेडिकेटेड याच्यासाठीच यूज करा. बाकी जनरल पर्पजसाठी आपण दुसरी अम्युनिटी अम्युनिटी नाही, अम्युनिटी स्पेस वगैरे आपण बघू इकडं.
नाही नाही नाही, असं काय मग पुण्यात कुठे जायचं? नाही हो, तुम्ही नका हे असं करू. आपण द्या ना जागा, आम- नागरिकांना पण सप्लाय नियमित दाबाने मिळेल आणि आपलं पिण्याचं पण हे पण होईल.
दोन्ही काम होतील.
तुम्ही तुम्ही सांगायला पाहिजे ना असं निर्णय
हा, कुठे तुम्ही?
अहो, असे तुम्ही राहू आडो आडो मोठेपणाची काय भूमिका
तक्रार तर. त्यांची मागणीच आहे सबस्टेशनसाठी
इथं आली की आता
घेताय?
जागा.
जागा.
पाण्याचा
ना, टाकी जानेवारीत झाली तयार दोन्ही टाक्या.
जागा.
आता फक्त ह्याच्यामुळे सबस्टेशन आणि सप्लायमुळे दोन टाक्या चालू होत नाही पाण्याच्या.
नाही नाही नाही, या इथं.
हे पंपिंग स्टेशन सर फक्त या दोन टाक्यासाठी नाही.
कात्रज चौकाचे स्पॉटलाईट ते अधीक्षक अभियंता.
काय कमिशनर पीएमसी उभे आहोत. मी इथं पुणे महानगरपालिकेचं एक अ, जलकुंभ आहे, तिथं सप्लायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे ते पंपिंग स्टेशनला.
ते तिकडे थांबले, चौकात थांबले.
आणि काल मी धनकवडी, कात्रज वगैरे भागात फिरत होतो, तर इथल्या अनेक सोसायटी धारकांनी आणि नागरिकांनी मला निवेदन दिलं की दादा, आमच्याकडे नियमित दाबांनी लाईट मिळत नाही, तर इथं जागा पण आहे आपली कॉर्पोरेशनची, इथं तुम्हाला सबस्टेशन पण उभं करायचंय.
या ना, या लवकर. पाण्याच्या टाकी बशी, पाण्याच्या टाकी.
जरा नवीन जी पद्धत आहे, मी परवा संजीव कुमारला पण सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या, नव्या मुंबईसारख्या जिथं जागेला खूप महत्व आलंय तिथं अ, असं कॉम्पॅक्ट जी नवी पद्धत आलेली आहे ते करून अ, तुम्ही अ, हे करा ना, उभं करा ना सबस्टेशन. नाही नाही, पण मला पा- लगेच पाहिजे.